शिवसेना उपजिल्हाप्रमुख श्री उद्धव कुथे यांच्या गेली अनेक वर्षाच्या प्रयत्नांना यश. अखेर पंचक्रोशीतल्या नागरिकांचा 75 वर्षांचा तिढा सुटला. गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या बेणसे ते कोलेटी पुलाच्या कामाला अखेर मुहूर्त मिळाला आहे. बुधवार दिनांक 2 ऑक्टोबर रोजी शिवसेना नेत्या सौ मीनाताई कांबळी आणि अलिबागचे आमदार श्री महेंद्र शेठ दळवी यांच्या हस्ते बेणसे ते कोलेटी या नवीन पुलाच्या कामाच्या भूमिपूजनाचा सोहळा पार पडला. यापूर्वी शिहू बेणसे येथे येण्यासाठी 2 तालुके बदलून 22 ते 25 किलोमीटरचा वळसा घालून यावं लागत होतं, परंतु आता या पुलामुळे हे अंतर फार कमी होणार आहे. अलिबागचे दमदार आमदार श्री महेंद्र दळवी यांनी हा प्रश्न मार्गी लावल्यानं परिसरातील 40 गावांचा संपर्क जोडण्यात येईल. तसेच या भागातील कंपन्यांना देखील याचा जास्त फायदा होणार आहे. त्यामुळे या परिसराला विकासात्मक चालना मिळणार आहे. शिवसेना रायगड उपजिल्हा प्रमुख श्री उद्धव कुथे यांनी सातत्याने या पुलाचा प्रश्न उचलून धरला होता. अखेर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली श्री महेंद्र शेठ दळवी यांच्या सहकार्यानं बेणसे ते कोलेटी पूल बनवला जात आहे. हा पूल झाल्यानंतर नागरिकांच्या वेळेची आणि पैशाची देखील बचत होणार आहे. नागरिकांनी मोठ्या प्रमाणात श्री उद्धव कुथे यांचे आभार मानले आहेत. या कार्यक्रमाला शिवसेना नेत्या सौ मीनाताई कांबळी, अलिबागचे आमदार श्री महेंद्र दळवी, शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख श्री प्रकाश भाऊ देसाई, जिल्हा प्रमुख श्री राजा केणी, कामगार नेते श्री दीपक रानवडे, युवासेना जिल्हा प्रमुख श्री संजय म्हात्रे, रोहा तालुका प्रमुख श्री मनोज कुमार शिंदे, उपजिल्हा प्रमुख श्री उद्धव कुथे, नागोठणे पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सचिन कुलकर्णी, सरपंच प्रीती उद्धव कुथे, अरुण कुथे, विभाग प्रमुख राजेश गोरे, पेण अभियंता दामोदर पाटील, ग्रामसेवक सचिन खरत, ग्रामसेवक कृष्णा लांगी, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी तसेच विभागातील असंख्य नागरिक आणि शिवसैनिक या वेळेला मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
श्रेष्ठ ज्येष्ठ नेते, बहुसंख्य असणारे या विभागातील सर्व समाजविषयक असे प्रमुख कार्यकर्ते, नेते, बंधू आणि भगिनी, कथाकारांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या शुभ हस्ते होणार होता, परंतु या रायगडचा दौरा तुर्तास थांबल्यामुळे हा कार्यक्रम त्या दिवशी होऊ शकला नाही. आणि मग आचारसंहितेच्या अगोदर ते त्याचा शुभारंभ व्हावा आणि म्हणून आग्रह मागणी असताना आजच्या दिनी म्हणजे सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी हा कार्यक्रम होतोय, याचा सगळ्यात जास्त आनंद आहे.